श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, ज्या घरात मांजरीची पिल्ली जन्माला येतात तिथे काय घडते आणि मांजर आपल्या मांजरीच्या पिल्लांना जन्म देण्यासाठी कोणत्या प्रकारचे घर निवडते? भक्तांनो, हे जाणून घेणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून गरिबी आणि समस्या आपल्या घरात कधीही येऊ नयेत आणि नेहमीच आनंद, समृद्धी आणि कल्याण राहील. तुम्ही पाहिले असेल की जगाच्या अनेक कानाकोपऱ्यात लोक मांजरींना त्यांच्या घरात पाळीव प्राणी म्हणून ठेवतात. आज आम्ही तुम्हाला अशी एक गोष्ट सांगणार आहोत जी तुम्ही यापूर्वी कधीही खोलवर विचार केला नसेल. जर एखाद्या घरात मांजरीने आपल्या मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर त्या घरात काय होते? आजकाल कुत्रे आणि मांजर पाळणे हे एक फॅशन बनली आहे. तुम्हाला प्रत्येक दुसऱ्या किंवा तिसऱ्या घरात काही ना काही पाळीव प्राणी सापडतीलच. पण भक्तांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की कुत्रा किंवा मांजर पाळणे खरोखर शुभ आहे की अशुभ आहे? तुम्हाला लहानपणीपासून आजपर्यंत मांजराबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळाल्या असतील. कथा आणि काही ग्रंथामध्येही त्यांच्या लक्षणाचा उल्लेख केला जात असतो. पण आज मी तुम्हाला जे सत्य सांगणार आहे ते प्रत्येकाने ऐकले पाहिजे, कारण ते आपल्या सनातन धर्मग्रंथाशी संबंधित आहे. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की या जगात असे कोणतेही घर नाही जिथे मांजर कधी आली नाही. मांजरी जिथे मानव राहतात त्या प्रत्येक ठिकाणी जातात. पण भक्तांनो, तुम्हाला माहिती आहे का की जर मांजरी तुमच्या घरात वारंवार येत असेल तर त्याचा अर्थ काय, आणि जर मांजरी तुमच्या भोवती रडत राहिल्या तर हे कशाचे लक्षण आहे? विचार करा, जर तुमच्या घरी एखादी मांजर आली आणि तिच्या पिल्लांना तिने जन्म दिला तर त्यामागे किती अद्भुत संदेश लपलेला असतो. आणि जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी बाहेर जात असाल आणि नंतर एक मांजर तुमच्या मार्गावर आली तर त्याचा अर्थ नेमका काय होतो? भक्तांनो, आज आपण या रहस्यावरचा पडदा उचलून उचलूया, जेणेकरून तुम्हाला मांजरीचे खरे संकेत समजतील. कारण ते फक्त प्राणी नाही तर अनेक वेळा ते भविष्याचे दूत देखील असतात. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला ही लक्ष्मी कृपा हवी असेल तुमच्यावर आणि तुमच्यावर कायम राहावी असं वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. आणि जर तुम्ही A S A Marathi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी नक्की लिहा. भक्तांनो, मांजर हा एक मांसाहारी प्राणी आहे ज्याने ऐकण्याची आणि वास घेण्याची शक्ती आश्चर्यकारकपणे तीक्ष्ण असते. ते प्रत्येक संवेदनशीलता असे की ते प्रत्येक प्रकाशात आणि रात्रीच्या अंधारातही स्पष्टपणे पाहू शकतो. मांजर सुमारे पंच्याण्णव हजार वर्षापासून मानवांची सोबती आहे. स्वाभाविकच त्याचे आयुष्य सुमारे पंधरा वर्षे आहे. आपल्या शास्त्रामध्ये भगवान श्री हरी विष्णूंनी म्हटले आहे की ज्या घरात मांजर आपल्या मांजरीच्या पिल्लांना जन्म देते त्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. पण भक्तांनो, हे किती खरे आहे आणि किती प्रत्येक गोष्ट या व्हिडिओमध्ये बघूया. फक्त श्रद्धा आहे की खरं आहे हे बघूया. आज आपण या रहस्याबद्दल बोलू. ही एक खूप जुनी कथा आहे. प्राचीन काळी एका शहरात स्त्री राहत होती. तिला एक मुलगा होता, पण तो मुलगा जन्मापासूनच अपंग होता. तो अंथरुणावरून उठू शकत नव्हता आणि एकही पाऊल चालू शकत नव्हता. त्या आईचे मन तिच्या मुलाची अवस्था पाहून नेहमी वेदनांनी भरपूर जाई भरपूर भरलेले असे. माझ्या मुलाच्या भविष्याचं काय होईल असा ती नेहमी काळजीत विचार करत असे. त्याचे आयुष्य कसे जाईल? वेळ निघून गेला आणि दुसऱ्या वर्षी त्या महिलेला पुन्हा मूल होण्याचे सुख मिळाले. पण भक्तांनो, नशिबाने तिच्या दुसरा मुलगा सुद्धा आणखीन एक वेदनादायी विनोद केला. दुसऱ्या मुलालाही पहिल्यासारखा जन्मापासून अपंगत्व होते. तो अंथरावरून उठू शकत नव्हता आणि चालूही शकत नव्हता. आता त्या आईची चिंता अनेक पटीने वाढल्या होता. दोन्ही मुलं असहाय्य निराधार होती आणि ती असहाय्य आई रात्रंदिवस रडत होती. तिला वाटेल की त्यांना कोण आधार देईल. मग तिसरे वर्ष आले आणि देवाने तिला तिसरं मूल दिले, आणखीन एक मुलगा. पण भक्तांनो, यावेळीही तिची गोष्ट पुन्हा घडली. तिसरा मुलगाही पहिल्या दोन मुलांसारखा पूर्णपणे अपंग निघाला. चालण्याची ताकद नव्हती, उठण्याची क्षमता नव्हती, फक्त अंथरुणावरून पडून राहत असत. आता त्या महिलेचे हृदय तुटले. तिन्ही मुलांची तीच वेदनादायक अवस्था पाहून तिचे आयुष्य एका खोल दुःखात बुडाले. ती दररोज देवाला विचारते, हे प्रभू, मी असे कोणते पाप केले आहे की माझी सर्व मुले या अवस्थेत जन्माला येत आहे? भक्तांनो, आता त्या बाईला आणखीन काळजी वाटू लागली की आता मला तीन मुले आहेत, पण तिघेही अपंग आहेत, तिघेही चालण्याच्या स्थितीत नाहीत. त्यांचे भविष्य काय असेल? आता त्यांची काळजी कोण घेईल? मी किती दिवस जगेन? जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत त्यांची काळजी घेऊ शकते, पण मी मेल्यानंतर त्यांचे काय होईल? ही चिंता त्या बाईला खात होती. भक्तांनो, आता चौथे वर्ष येत आणि चौथ्या वर्षी ती बाई चौथ्या मुलाला जन्म देते. तर भक्तांनो, चौथा मुलगा देखील अपंग आहे. तो चौथा मुलगा देखील त्याच अवस्थेत आहे. तो पलंगावरून उठू शकत नाही, तो चालण्यास सक्षम नाही. भक्तांनो, आता त्या महिलेची प्रकृती आणखीन बिकट होते. आता तिला असे वाटू लागले की माझ्या पोटात फक्त अपंग मुले जन्माला येत आहेत, कदाचित माझ्या पोटात काही समस्या असेल, माझ्या पोट खराब असेल, असा विचार करून ती स्त्री खूप दुःखी होती. आता काही दिवसांनी पाचवे वर्ष येते आणि पाचव्या वर्षी ती स्त्री पाचव्या मुलाला जन्म देते. तर भक्तांनो, पाचवा मुलगाही त्यांच्यासारखाच आहे. पहिल्या चार मुलांसारखा तो पाचवा मुलगाही अंतरावरून उठू शकत नाही आणि चालताही येत नाही. भक्तांनो, आता ती स्त्री आपली सर्व आशा सोडून देते. पूर्वी त्या महिलेला अशी आशा होती की जर एक मुलगा अपंग असेल तर दुसरा मुलगा बरा होईल. जेव्हा दोन्ही मुले अपंग झाली तेव्हा ती स्त्री आशा करू लागली की तिसरा मुलगा कदाचित बरा होईल. जेव्हा तिसरा मुलगा अपंग झाला तेव्हा त्या महिलेला आशा होती की कदाचित तिचा चौथा मुलगा हा बरा होईल. भक्तांनो, जेव्हा चौथा मुलगा देखील अपंग झाला तेव्हा त्या महिलेला मोठ्या कष्टाने आशा होती की कदाचित माझा पाचवा मुलगा हा बरा होईल. भक्तांनो, जेव्हा तिचा पाचवा मुलगा देखील अपंग जन्माला आला तेव्हा आता ती महिला पूर्णपणे आशा गमावून बसली आणि विचार करू लागली की कदाचित हा अपंग मुलगा माझ्या नशिबात लिहिलेला असेल किंवा कदाचित माझा गर्भ वाईट असेल, असा विचार करून ती महिला खूप दुःखी होते आणि नेहमी गुदमरल्यासारखी जीवन जगू लागते. ती महिला नेहमीच काळजी करू लागते आणि मी गेल्यानंतर या पाच मुलांचे काय होईल, त्याची काळजी कोण घेणार, ही चिंता त्या महिलेला खात होती. ती महिला सतत रडत होती, तिच्या मुलाला वाढवत असे. भक्तांनो, ती रक्ताचे अश्रू पित असे, पण तरीही ती तिच्या मुलाला चांगले वाढवत असे. प्रिय भक्तांनो, आता काही काळानंतर त्या महिलेच्या घरी एक पांढरी मांजर येते आणि ती मांजर त्या महिलेच्या घरी राहू लागते. भक्तांनो, आता ती मांजर काही दिवसांनी त्या महिलेच्या घरात राहते आणि काही दिवसांनी ती मांजर तिच्या चार सुंदर मुलांना जन्म देते. तेव्हा ती मांजर तिच्या चार मुलांना जन्म देते तेव्हा भक्तांनो, त्या महिलेचे पहिले मूल पूर्णपणे बरे होते. त्या महिलेचे पहिले मूल देखील त्यांच्या पलंगावरून उभे राहून त्याच्या पायावर चालायला लागते. भक्तांनो, आता ती स्त्री खूप आनंदी होते आणि मनापासून देवाचे आभार मानते. भक्तांनो, आता ती महिला त्या मांजरीच्या पिल्लांना आपल्यासोबत ठेवते आणि त्यांचे चांगले संगोपन करते. भक्तांनो, काही दिवसांनी मांजर पुन्हा जन पुन्हा जन्म देते आणि ती चार मुलांना जन्म देते आणि नंतर पुन्हा त्या महिलेचा दुसरा मुलगा बरा होतो. अशा प्रकारे जेव्हा मांजर जन्म देते तेव्हा त्या महिलेचा प्रत्येक एक मुलगा बरा होतो. अशा प्रकारे त्या महिलेची सर्व मुले बरी होतात आणि भक्तांनो, त्या महिलेच्या घरात धनाची कमतरता नसते. आपल्या सनातन शास्त्रात असे म्हटले आहे की ज्या घरात मांजर आपल्या मुलांना जन्म देते त्या घरात माता लक्ष्मीचे आगमन जलद गतीने होते. त्या घरात इतके सुख आणि समृद्धी असते की त्या घरात राहणारे लोक ते हाताळू शकत नाही. भक्तांनो, ज्या घरात मांजर आपल्या मुलांना जन्म देते त्या घरात खूप सुख आणि समृद्धी असते. पण सनातन शास्त्रात असे म्हटलेले आहे की घरी मांजर ठेवणे अशुभ मानले जाते. ज्या घरात मांजरी रडतात ते घर खूप अशुभ मानले जाते. म्हणून आपल्या सनातन शास्त्रानुसार मांजर पाळणे अशुभ मानले जाते. आपल्या सनातन शास्त्रात असे म्हटले जाते, जर तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर पडत असाल आणि जर एखादी मांजर तुमच्या रस्त्याला लागली तर ते अशुभ मानले जाते. असं म्हटलं जातं की जेव्हा तुम्ही एखाद्या कामासाठी जात असता आणि जर एखादी मांजर तुमच्या रस्त्यात आली आणि तुमचा रस्ता ओलांडला तर तुमचे ते काम पूर्णपणे होत नाही. आणि असेही म्हटले जाते की जेव्हा एखादी मांजर तुमचा रस्ता ओलांडते तेव्हा तुम्ही जाऊ नये. जर तुमच्या घरात आल्यानंतर मांजर रडत असेल तर भक्तांनो, हे खूपच अशुभ लक्षण मानले जाते. आपल्या सनातन धर्मग्रंथानुसार ज्या घरात मांजरी रडतात त्या घरात एखाद्याचा अकाली मृत्यू होण्याची दाट शक्यता असते असं म्हटलं जातं. जे लोक छंद म्हणून मांजरी पाळतात त्यांच्यासाठी मांजरी पाळणे हे खूप अशुभ लक्षण मानले जाते. ते अशुभ आहे. म्हणून मांजरी पाळणाऱ्यांनी हा व्हिडिओ पाहावा आणि आजपासून मांजरी पाळणे थांबवावे. भक्तांनो, जेव्हा आपण घरी मांजर पाळतो तेव्हा आपल्या सनातन धर्मग्रंथामध्ये असं लिहिलेलं आहे की मांजर राहतात तेव्हा तिथे नकारात्मक ऊर्जा येते. ज्या घरात मांजरी राहतात त्या घरातही नकारात्मक ऊर्जेचा परिणाम होतो, म्हणून मांजरी पाळणे खूप अशुभ आहे. भक्तांनो, जर तुम्हाला मध्यरात्री मांजर दिसली तर हे देखील खूप शुभ लक्षण मानले जाते. असे म्हटले जाते की ज्या व्यक्ती मध्यरात्री मांजर दिसते, पण आणखीन एक मत असे सुद्धा आहे की ज्या घरात मांजर आपल्या पिल्लांना जन्म देते त्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन होते. ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की ज्या घरात मांजर पाळली जाते आणि ती मांजर वारंवार घरात येत राहते तर ते आपल्यासाठी अशुभ असते. आपल्या घरात जिथे मांजर फिरते तिथे नकारात्मक ऊर्जा येते आणि आपल्या घरात असलेली सकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होते. ज्या घरात मांजर पाळली जाते त्या घरात सदस्यांच्या आरोग्यावरही वाईट परिणाम होतो. घरातील सदस्य वारंवार कोणत्या ना कोणत्या आजाराला बळी पडत असतात. जर मांजर घरात शौचास गेली तर आपल्याला अनेक संकट येण्याची शक्यता वर्तवली जाते. भक्तांनो, असेही मानले जाते की जर तुमच्या घरात पाळीव मांजर हे चाणक्यकडून कुठेतरी गेली असेल, समजून जा की घराजवळच्या भविष्यात तुमच्यासोबत एक अशुभ घटना घडणार आहे. मांजरी भगवान श्री विष्णूची पत्नी लक्ष्मी यांची मोठी बहीण अलक्ष्मीचे वाहन आहे. मांजरीचे शुभ चिन्हे कोणते आहेत? जर तुम्हाला मांजरीचे पिल्लू दिसले तर ते शुभ चिन्हे मानले जाते. याचा अर्थ असा की तुम्ही एखाद्या जुन्या भक्ताला किंवा नातेवाईकाला भेटणार आहात आणि तुम्हाला काही चांगली बातमी मिळणार आहे. दिवसात दिवाळीच्या रात्री तुमच्या घरी मांजर आली तर ते शुभ मानले जाते. यातून तुम्हाला धन मिळू शकतो असे संकेत वर्तवले जाते. भक्तांनो, जर मांजर तुमच्या डाव्या बाजूने रस्ता ओलांडून उजवीकडे गेली तर ते शुभ चिन्ह मानलं जातं. जर मांजरीचे केस कापडात बांधून तुमच्या हातावर बांधले तर आपण वाईट नजरेपासून वाचतो. जर एखाद्या कुटुंबातील राहू असेल की ते राहू त्यांना त्रास देत असेल तर राहूच्या अशुभ प्रभावापासून देखील वाचण्यासाठी मांजर हे आपल्याला प्रभावी ठरते. मांजरीची सहावी इंद्रिया माणसापेक्षा जास्त सक्रिय असते, त्यामुळे तिला काय होणार आहे किंवा काय कधी होणार नाही याची पूर्वसूचना मिळू लागते. भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या घरात मांजरीचं पिल्लं पाळलेलं आहे का किंवा तुम्ही कधी मांजरीच्या पिल्लांना पाळलं पाळलं आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबत आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला देखील अजिबात विसरू नका. भक्तांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबत आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही आज पहिल्यांदा आला असाल तर बाजूला तिथे सबस्क्राईबचा आयकन दिसत असेल, त्याला दाबून आपल्या A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या या चॅनलवरती रोज अशाच प्रकारचे व्हिडिओज येत असतात. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.